आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
सामाजिक न्यायानं मिळालेलं आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी ओबीसींचे आमदार निवडून द्यावे लागतील. त्यासाठी आंबेडकरी जनतेनं त्यांच्या पाठीशी राहावं असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. ओबीसी आरक्षण बचाव यात्रेनिमित्त परभणी इथं अक्षता मंगल कार्यालयात आयोजित सभेमध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी माजी उपमहापौर भगवान वाघमारे तर प्रमुख मार्गदर्शिका म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा श्रीमती रेखाताई ठाकूर यांची उपस्थिती होती. यावेळी स्वराजसिंह परिहार, अविनाश भोसीकर, रमेश बाविस्कर, गोविंद दळवी, नागोराव पांचाळ, धर्मराज चव्हाण, विशाल बुधवंत, कीर्तिकुमार बुरांडे, सुनील मगरे, कृष्णा कटारे, सुमित भालेराव, रणजित मकरंद, सुनीता साळवे आदींची उपस्थिती होती. जिल्हा नियोजन समितीची बैठक शनिवार 3 ऑगस्ट रोजी होणार असून पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न होणार आहे. पालकमंत्री बनसोडे यांनी जिल्ह्यातील निधीचं नियोजन करण्यासंदर्भात 3 ऑगस्ट रोजी ही बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये तब्बल 345 कोटी रुपयाचं नियोजन केलं जाणार आहे. या बैठकीला खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सुरेश वरपुडकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर व इतर नियोजन समितीचे सदस्य उपस्थित राहणार आहेत. तसंच जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह प्रशासकीय प्रमुखांची यावेळी हजेरी असणार आहे. महसूल पंधरवडा 2024 अंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जास्तीत जास्त पात्र उमेदवारांनी लाभ घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. महसूल पंधरवडा 2024 अंतर्गत आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यक्रमाचं जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजन करण्यात आलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, कौशल्य विकासचे सहाय्यक आयुक्त प्रशांत खंदारे यांची उपस्थिती होती. मुख्यमंत्र्यांच्या महत्वाकांक्षी योजनांपैकी एक असणाऱ्या योजनेसाठी प्रशासन प्राधान्यानं काम करत असून यामधून बेरोजगार उमेदवारांना विविध शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापनांमध्ये कार्य प्रशिक्षणाबरोबरच विद्यावेतन देखील मिळणार आहे. त्यामुळं उमेदवारांना ही सुवर्णसंधी असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670, 8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
पाथरी तालुक्यातल्या वाघाळा फुलारवाडी या 3.5 किलोमीटर अंतराच्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या पाणी आणि चिखलमय रस्त्यावरून चालताना विद्यार्थी, नागरिक, शेतकरी व आजारी व्यक्ती यांना तर दर दिवशी तारेवरची कसरत करावी लागते. वाघाळा फुलारवाडी या पाणी आणि चिखलमय झालेल्या याच रस्त्यानं फुलारवाडी आणि आदिवासी पारधी वस्तीवरील शाळकरी मुलं वाघाळा इथं शिक्षण घेण्यासाठी येत असतात. यासोबतच येथील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तालुका जिल्हा कचेरीची कामं करण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांनाही याच चिखल पाण्यातून वाट काढत पायी प्रवास करावा लागतोय. दरवेळी निवडणुका आल्या की नेते पक्का डांबरी रस्ता करून देण्याचं आश्वासन देतात आणि पुन्हा 5 वर्षे फिरकत नसल्यानं गतवेळी फुलारवाडी ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला होता. आमदार अमोल मिटकरी आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गाड्या फोडल्याच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी अचंबित करणारे विधान केले. त्यांनी अशा नेत्यांच्या गाड्या फोडण्यापेक्षा आपण सांगतो त्या 4 नेत्यांच्या गाड्या फोडा असं जाहीर सभांमधून सांगितलंय.
ज्या गाड्या फोडणारे आहेत ना त्यांना माझं आव्हान आहे, अरे चिल्लर फाल्लरांच्या का गाड्या फोडताय? या चिल्लर फाल्लरांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही. तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर 4 माणसांची नावं देतो, त्यांच्या गाड्या फोडा. एक कोण? शरद पवार, दुसरा देवेंद्र फडणवीस, तिसरा झालं ना उद्धव ठाकरे झाले, चौथा देवेंद्र. फोडा त्यांच्या गाड्या.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology, आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
परभणी शहरातल्या प्रशासकीय इमारतीच्या वाहनतळासंदर्भात मनसेच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलं आहे. प्रशासकीय इमारतीत न्यायालय, रजिस्ट्री ऑफिस व अन्य कार्यालय आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची ये जा असते. या नागरिकांच्या गाड्या उभ्या करण्यासाठी पार्किंगची व्यवस्था नाही. वास्तविक प्रशासकीय इमारतीसमोरील रिकामी जागा ही निरुपयोगी असून या ठिकाणी पार्किंग सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी मनसेचे श्रीनिवास लाहोटी यांनी साबा विभागाच्या कार्यकारी अभियंत्याकडे केली आहे. यावेळी रुपेश देशमुख, अर्जुन टाक, श्रीकांत पाटील, सूर्यकांत मोगल, वेदांत यंबल आदींची उपस्थिती होती.
जय महाराष्ट्र. मी सन्मान्य राजसाहेब यांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी प्रशासकीय इमारतीमध्ये इथं आलेलो आहे. बऱ्याच दिवसापासून लोकांच्या तक्रारी होत्या, नागरिकांच्या, की इथं पार्किंगसाठी व्यवस्थाच नाही. माझ्या मागं आणि इकडं सगळीकडे बघता येईल की गाड्या एकदम अस्तव्यस्त लागलेल्या आहेत आणि प्रशासकीय इमारतीच्या समोर, एक्झॅक्ट समोर इकडं जर बघितलं तर इथं एक बरीच मोठी जागा नुसती पडून आहे. तर आमची अशी विनंती आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला की ह्या कुठेतरी ह्या साईडनं किंवा त्या साईडनं इन आउट गाडी जाईल इतकी एक भिंत तोडून सदरील जागा ही पार्किंगसाठी उपयोगात आणावी. त्यासाठीचं निवेदन द्यायला आता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागात जातोय. चालेल, जय महाराष्ट्र. आत्ता सार्वजनिक बांधकाम विभाग इथे आलेलो आहेत. आदरणीय कार्यकारी अभियंता साहेब नाही आहेत आणि श्री मुंडे साहेब यांना आम्ही चर्चा केलेली आहे. सदरील विषय हा ते कार्यकारी अभियंता साहेबांच्या कानावर टाकतो आणि काहीतरी तात्काळ त्याच्या संदर्भात उपाययोजना करू असं आश्वासन आम्हाला आत्ता या ठिकाणी इथे दिलेलं आहे. बघू, सोमवारपासून याचा पाठपुरावा कंटिन्यू सुरू राहील.
गेल्या काही दिवसातील सततच्या पावसानं खरीप पिकाचं अतोनात असं नुकसान झालं असून महसूल प्रशासनानं तातडीनं यंत्रणांमार्फत पाहणी करत नुकसानीचे पंचनामे करावेत व हवालदिल शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासंदर्भात प्रयत्न करावेत अशी मागणी भारतीय जनता पार्टीनं पालम तहसीलदारांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत प्रत्येक पक्षाला मिळणाऱ्या जागांमध्ये 50% ओबीसी उमेदवार असावेत अशी भूमिका घ्यावी, अन्यथा या निवडणुकीपुरती आपल्या पक्षाशी फारकत घ्यावी असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सर्वपक्षीय ओबीसी कार्यकर्त्यांना केलं आहे. ओबीसी आरक्षण बचाव यात्रेनिमित्त परभणीत आले असता जाहीर सभेमध्ये ते बोलत होते. परभणी येथील महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाला आमदार सुरेश वरपुडकर यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. या सदिच्छा भेटीत त्यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांशी व जिल्ह्यातील राजकीय व सामाजिक घडामोडींवर संवाद साधला. यावेळी हत्तीअंबिरे यांच्या वतीनं त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रामराव उबाळे, चंद्रशेखर साळवे, सुधीर कांबळे, व काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
परभणी शहरात सध्या भटक्या कुत्र्यांचं मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून लहान मुलं आणि वयस्कर नागरिकांना चावा घेण्याच्या घटना शहरात घडत आहेत. त्यामुळे बालक आणि वृद्धांना शहरातील रस्त्यावरून चालणं कठीण झालंय. तर पावसाळ्यात शहरात सर्वत्र पाणी साचलं असून त्यामुळे डासांची उत्पत्ती झाली आहे आणि डेंग्यू सदृश आजार पसरत आहेत. याबाबत महापालिका प्रशासनानं तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी वेलफेअर पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महापालिकेच्या आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त काल जिल्हाभरात विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. काल शहरामध्ये साठे जयंतीनिमित्त जल्लोषात मिरवणुका काढण्यात आल्या. ढोल ताशासह सवाद्य अशा मिरवणुकांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. पिवळे फेटे परिधान केलेल्या युवक युवती आणि त्यांनी केलेल्या नृत्यानं उपस्थितांची मनं जिंकली. लेझिम पथक आणि विविध दिंड्यांद्वारे अण्णाभाऊंना अभिवादन करण्यात आलं. परभणी जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 13.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सेलू तालुक्यामध्ये सर्वाधिक 22.3 मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर तालुकानिहाय झालेल्या पावसाची आकडेवारी पुढील प्रमाणे आहे. परभणी 8.7, गंगाखेड 14.5, पाथरी 8.1, जिंतूर 19.3, पूर्णा 8.3, पालम 17.9, सेलू 22.3, सोनपेठ 10.5 आणि मानवत तालुक्यात 7.2 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये 1 जून 2024 ते 2 ऑगस्ट 2024 पर्यंत सरासरी 435.5 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती जिंतूर इथं उत्साहात साजरी करण्यात आली आहे. अण्णाभाऊ साठे चौकातील अण्णाभाऊंच्या पुतळ्याला जिंतूर शिवसेनेचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत व इतर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
यावेळी प्रकाश खिल्लारे, अंकुश घुगे, अशोक देशमुख, सोपान पालवे, प्रभाकर ढाकणे, रविशंकर पालवे, किशन घुगे, मुंजाजी पालवे यांच्या समवेत समाज बांधवांनी अण्णाभाऊंना अभिवादन केलं. परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निकला महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्या वतीनं अतिशय चांगला दर्जा मिळाला आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडून ICTE मान्यताप्राप्त पदविका अभ्यासक्रम राबवणाऱ्या शैक्षणिक संस्थांमध्ये दरवर्षी शैक्षणिक बाबींची तपासणी केली जाते. यामध्ये मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इथं सर्व भौतिक सुविधा, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, शैक्षणिक व प्रशासकीय कामकाज व विद्यार्थ्यांसाठी राबवले जाणारे शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक उपक्रम इत्यादी बाबीची तपासणी करून महाराष्ट्र तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडून महाविद्यालयातील सर्व विभागाला अतिशय चांगला दर्जा देण्यात आला असल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर शहीद ठाकिया. पेडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आज कायाकल्प विभागीय निरीक्षण पथक सचिन कोटकर, सचिन काशीद व श्री तपासे यांनी भेट दिली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुभाष कदम यांनी त्यांचं स्वागत करून प्राथमिक आरोग्य केंद्र पेडगाव येथील आरोग्य संस्थेची त्यांना माहिती उपलब्ध करून दिली. तसंच प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामकाजाबद्दल यावेळी पथकानं समाधान व्यक्त केलं. या भेटीदरम्यान सर्व आरोग्य कर्मचारी व अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.